का करू नाही त्यांनी मागणी कारण बीड जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये जे झेलर आहेत ते वारंवार आम्ही बोलतोय की नवीन आलेला आरोपी बाहेर पाठवतात आणि हे जे आरोपी याच्या अगोदर नवीन आलेला बाहेर पाठवायचा तर माधव मुंडे हे जे दोन चार होते माधव मुंडे हे सगळं यांना अगोदरचे असताना यांना उचललं आणि ह्यांना तिथंच ठेवलं काय कारण आहे पण यांना जर ही नंतर जर अगोदरचा आरोपी होता तर तो तिथं ठेवायला पाहिजे आणि नंतर आलेला आरोपी बाजूला ठेवायला पाहिजे होता नाही ठेवलं आणि यांना आणखी काय कट रचायसाठी एकत्र ठेवलंय काय केलंय माहित नाही पण या भीडमधून या आरोपींना उचललं पाहिजे असं वारंवार सांगून सरकार महोदय काय करते माहिती त्याच्याकडे मागणी करणार मागणी केली ऑलरेडी ऑलरेडी मी मागणी केलेली आहे याच्या संदर्भात माझी मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा मी भेट घेतलेली आहे मी ती ते कुणाशी बोललो नाही त्या दिवशी लगेच पहेलगामचा हल्ला झाल्यामुळे मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा माझी भेट झाली मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं की आम्ही याच्यात लक्ष घालतोय पूर्ण घातलंय मी प्रत्येक गोष्टी कुठले जे आरोपी आहेत त्यांना कुणालाही पाठीशी घालणार नाही असा त्यांनी शब्द दिलेला आहे असं वारंवार त्यांनी दिलेला आहे तर ते प्रत्यक्षरित्या काय काय करतील माहीत नाही